महाराष्ट्राला, देशाला आणि जगाला हा संदेश देत आहे हे व्यासपीठ आणि समोर बसलेले इथे फक्त वारकरी, वैष्णव आणि माणूस म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत, ही भावना किती श्रेष्ठ आहे. आणि माऊलींनी तीच भावना दिली. हे मंदिरसुद्धा तीच कार्य या भूमीतून करत राहील. सोमनाथ महाराजांचा विचार हा इतका परिपक्व आणि व्यापक आहे, याची जाणीव तुमच्या माझ्यासारख्या सर्व त्यांच्या सन्मित्रांना आहे. आणि म्हणून महाराज, आपण सुरू केलेला हा उपक्रम, आपण मणी धरलेला, कुटुंबियांनी धरलेला मणी धरलेला हा संकल्प निश्चितपणे परिपूर्तीला जाईल. माझ्या सगळ्या आदरणीय वरिष्ठांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन या ठिकाणी केलं आणि म्हणून मी थोडा वेळ अधिक आपला घेतलाही असेल तरी आता या ठिकाणी थांबतो. समोर बसलेली या भागातली सगळी वडीलधारी आणि प्रमुख मंडळी आहे, तरुण मंडळी आहे, माता भगिनी आहे, आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण दानधर्म हा करतच असतो. दानाशिवाय आपला धर्म परिपूर्ण होत नाही. भगीरथ महाराजांनी सुरुवातीला चारही मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आपल्याला सांगितले आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला खर्च करावा लागतो. कधी कौटुंबिक कामासाठी, राजकीय कामासाठी, कधी अन्य अन्य हौसे नवसेच्या कामासाठी काम खर्च करावा लागतो. पण हे जे केलेला आपला खर्च आहे, हे माऊली मंदिरातून आपल्याला दररोज आशीर्वाद, खर्च एकदा होईल पण आशीर्वाद मात्र रोजचे आपल्याला माऊलींकडून, पांडुरंगाकडून हे सगळे मिळत राहतील. आणि म्हणून आपण सर्वांनी यासाठी संकल्पबद्ध व्हा. अनेक आमच्या मान्यवरांनी आपली देणगी या ठिकाणी देऊ केलेली आहे. महाराजांचा मित्रपरिवार आणि आमचा गुरुबंधू परिवार त्यांच्या पाठीशी अत्यंत मनोभावे उभा आहे. इथे भगीरथ महाराजांनी त्यांच्याद्वारा 11,000 रुपये म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, ती भावना फार मोठी आहे, त्यांनी ते देऊ केलेले आहेत. त्यांच्या पाठोपाठ मीही संकल्प करतो की मला पुष्कळ प्रत्येकाच्या मागे व्याप आहे, पण आपण काही ना काही हातभार लावला पाहिजे आणि म्हणून 51,000 रुपये त्यांना या कार्यासाठी या ठिकाणी मी अर्पण करतो आहे. आता तुम्ही बसलेली मंडळी, खरं म्हणजे मगाशी भानुदासजी महाराजांनी आणि शास्त्रीजींनी, स्वामीजींनी सांगितलेलं आहे की आम्ही जे द्यायचं ते देणार आहोत. मला वाटतं गुप्तदान हे नेहमी जाहीर केलेल्या दानापेक्षा मोठं असतं, हे ध्यानात ठेवा. आणि म्हणून खास तुमच्या दोघांसाठीच मी पुन्हा एकदा आकडा जाहीर केलेला आहे. भगीरथ, कारण इतिहास आहे, हा इतिहास आहे, याच्यात कधी बदल झालेला नाही आहे. आणि त्याच्यामुळे, आणि आता वर बसलेली माणसं जर इतकं दान देणार असतील तर खालचं पारडं हे नेहमी जड असतं. आपण बाजार करणारे लोक आहोत, बाजारात जातो आपण, जड कोणतं पारडं असतं? खालचं. खालची माणसं कधीही लहान नसतात, ती जड असतात, वजनदार असतात. आणि म्हणून मला तर आता असं वाटतंय सोमनाथ महाराज, अशोक महाराज, मंदिर आपलं निश्चितपणे पूर्ण झालं, त्याच्यानंतर काय सेवा करायची आता त्याचा विचार तुम्ही सुरू करा. माऊलींची कृपा आहे, आपल्या सर्वांचं प्रेम मिळेल, पूजनीय संत मंडळींचे आशीर्वाद मिळतील आणि ह्या कार्याची परिपूर्ती होईल, एवढीच भावना माऊलींच्या नाथरायांच्या पांडुरंगाच्या चरणी व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
खरं म्हणजे समाजाने बाबांना समन्वयाचार्य ही पदवी उगाच नाही दिली. बाबांचं हृदय खरंच अतिशय लोण्यासारखं आहे महाराज. ते मृदू आहे नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. केवळ समाजासाठी तळमळ, समाज हितासाठी म्हणून कार्य करणारे अशी जी वारकरी संप्रदायातली महात्मे आहेत, त्याच्यात आमचे उद्धव बाबा आहेत. आणि बाबांनी या ठिकाणी खरं तर आपल्या या धर्मकार्याला स्वतः 51,000 रुपये देणगी या ठिकाणी दिली आहे. खरं म्हणजे असं पहिल्यांदा घडत असेल का कीर्तनकार एखाद्या कार्यक्रमात जातात आणि कीर्तनकारच दान देऊन येतात. मग आत्ता माझे मित्र सिन्नर तालुक्याचं वैभव योगेशजी महाराज आव्हाड असतील, महाराजांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी 11,000 रुपये या ठिकाणी दिलेत. गोकुळ भाऊ आसाराम थोरात यांच्याकडून 5,101 रुपये, भीमराव नानासाहेब उगले यांच्याकडून 2,501 रुपये, दत्तात्रय मोहन भागवत यांच्याकडून 11,111, राम भेंडेकर यांच्याकडून 11,111, ॲडव्होकेट नामदेव एकनाथ पालवे यांच्याकडून 5,001 रुपये. या सर्व भाविकांनी देणगी स्वरूपामध्ये या ठिकाणी आपापली सेवा दिलेली आहे. दान करणं हा धर्म आहे. दान धर्मान राजधर्मान. विदा करंदीकरांची कविता होती, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देत घेता घेता देणाऱ्याचे हात.